नमस्कार, मी रोहित पवार, Nusta Firच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं रस्त्यात मध्येच कुठेतरी स्वागत आहे. कारण की आता अलिबागला चाललोय. इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही बघायला मिळेल. रोड अपडेट बेसिकली. पावसाळा चालू झालाय. पावसाळ्यात अलिबागला जर तुम्ही जाताय तर मग कसं जाऊ शकता, वेगळा रूट काय आहे, सगळ्या पॉसिबिलिटीज आपण चेक करणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. नवीन नवीन जे रूट आहेत ते आपण एक्सप्लोअर करतोय. हा व्हिडिओ नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला फायनल अपडेट देतो. निघालोय. हा मुंबईचा पाऊस आहे आणि हे पाणी भरलेलं आहे एकदम मजबूत वाटत. इथे गाडी थांबली की वाट लागली समजायचं. आली लहर केला कहर. खारमध्ये आहे, खारमध्ये गाडी थांबली नाही पाहिजे. पावसामधून पहिल्यांदा सीलिंगवरनं चाललोय. तुफान पाऊस आहे, पुढचं काही दिसत नाहीये. आणि आज पहिल्यांदाच सीलिंग सोबत आपण मुंबईचा जो कोस्टल रूट आहे तो एक्सप्लोर करतोय. आता आपण सीलिंगवर आहोत, वरळीच्या ऑलमोस्ट जवळ पोहोचलोय. आणि आता इथून आपण कोस्टल रोड पण पावसातनं एक्सप्लोर करतोय. सो आता कोस्टल रोडचा फर्स्ट जो स्टार्टिंग पॉइंट आहे तो ब्रिज आलेला आहे. ते पण एक इंजिनिअरिंग मार्वल आहे. पहिले जर सीलिंगनी जर तुम्ही आला असतात ना तर हा लेफ्टनी जाणारा रस्ता आहे, त्याच्यानी जायला लागायचं. आता आपल्याला कोस्टल रूटनी जायचं आहे, तर हा त्याचा स्टार्टिंग पॉइंट आहे, छत्रपती संभाजी महाराज सागरी किनारा मार्ग. आणि हा एक जे आहे हे पण एक इंजिनिअरिंग मार्वल आहे. समुद्रामध्ये एवढा लांब जो हे बनवलंय ते पण भारी आहे. तो आता आपण इथून जाणार आहोत चर्चगेटच्या दिशेने पूर्ण. तुम्हाला मॅपच्या साह्याने दाखवतो, आपण कम्प्लिटली कोस्टल रूटने चाललोय. व्हिजिबिलिटी एकदम झिरो आहे. आता कॅमेरामध्ये कदाचित क्लिअर दिसतंय, पण अशी व्हिजिबिलिटी झिरो आहे. ही एक एक्झिट आली आहे. आता आपल्याला नरिमन पॉईंटच्या दिशेने जायचं आहे, म्हणून आपण सरळ चाललोय. आणि ज्यांना आचारी अत्रे मार्ग जो आहे तिथे जायचं आहे ते इथून एक्झिट मारू शकतात. म्हणजे हाजी अलीसाठी पण इथूनच खाली उतरायला लागतं. राईट साईडला हाजी अली आहे, पण आता आपण दाखवू शकत नाही व्यवस्थित, कारण पाऊस आहे. पण पूर्ण भारी बनवलं इथे. ज्यांना मॅप नीट समजतो ना ते इथे व्यवस्थित जाऊ शकतात, पण कधी कधी मॅपमध्ये जर कन्फ्युजन झालं तर तुम्ही गोल फिरत राहाल इथे वर. स्पीड लिमिट ऐंशीची आहे. स्पीड कॅमेराज आहे तिथे, सो ते पण आपल्याला बघावं लागतं वेळोवेळी. आज मे महिन्याचा जवळपास सव्वीस तारीख आहे, शेवट होतोय, पण त्याच्या अगोदरच पाऊस हा एवढा जोरात पडतोय. पावसाळ्यात पण एवढा पाऊस नसतो. ॲक्च्युली वादळ सांगितलेलं, त्याच्यामुळे हा पाऊस आहे. आजूबाजूला काय आहे काही समजतच नाही आहे. मी पण फर्स्ट टाइम आलो ॲक्च्युली. तुफान आहे तुफान, काहीच दिसत नाही आहे. हा अजून एक एक्झिट आहे इथे, भुलाभाई देसाई मार्ग. तो पण आपण एक्झिट नाही मारणार आहोत, आपण नरिमन पॉईंटच्या दिशेने चाललोय. तो सरळच जायचं आपल्याला. हा इथे हा एक्झिट आला एक, म्हणजे टोटल दोन एक्झिट आले आतापर्यंत. आणि आता आपण जी या प्रोजेक्टची हायलाईट आहे, समुद्राच्या खालून जाणार आहोत आपण. तर इथे स्पीड लिमिट साठची आहे, ते पण आपल्याला बघावं लागेल. आणि आता आपण फर्स्ट टाइम समुद्राच्या खालून चाललोय.
सही सही, मस्त फिलिंग आहे. वर पाऊस पडतोय, धो धो पाऊस पडतोय. फक्त आपल्याला स्पीडवर पण लक्ष ठेवायला लागेल. साठची स्पीड आहे. स्पीड कॅमेराज लावलेले आहेत सगळीकडे. समुद्रात चाललोय, वेगळंच फिलिंग आहे भाई. हे बघा इथे लिहिलंय साठची स्पीड, सिक्स्टी. मध्ये मध्ये एमर्जन्सी एक्झिट्स त्यांनी बनवलेत, तसं काही टेन्शनचं कारण नाही आहे. आतापर्यंत मी अटल टनल केली आहे, कशेडी बोगदा केला आहे, असे जे हायलाईटवाले प्रोजेक्ट्स आहेत ना, मी मुंबईमध्ये राहून इथे नव्हतं व्हिजिट केलं. सो आज तो योग आला आहे. भारी आहे, मोठी आहे टनल खूप. चला आता टनलच्या बाहेर पडलोय. जवळपास सात आठ किलोमीटरची टनल आहे. भारी आहे. आता पाऊस तिथे तर तुफान होता, आता या साईडला बघूया की किती पाऊस आहे. इथे थोडं अच्छा हवा जास्त दिसते, पाऊस कमी आहे. आता हा आपल्याला एक्झिट मारायचा आहे. पाऊस तर आहे, सेम पाऊस आहे. सरळ गेलो तर नरिमन पॉइंट आहे, आपल्याला एक्झिट मारायचं आहे इकडे. आमचा ॲक्च्युली प्लॅन होता अलिबागला जायचा वाया रोरो. आम्ही तिकीट्स काढले आहेत ऑलरेडी. तिकीटचे अठराशे रुपये झालेले. आता आपण ट्राय करतोय की फेरी ती मिळायची. ॲक्च्युली मी निघालोय खूप अगोदर, म्हणजे अडीच तास झाले मला, मी आत्ता इथे पोचलोय. पाऊस खूप आहे, त्याच्यामध्ये ट्राफिक मजबूत झालेलं आहे. तर आत्ता पण एक दहा पंधरा मिनटं दिसत आहेत मला. दहा पंधरा मिनटात आपण जर पोचलो तर मग आपल्याला ती फेरी मिळेल, नाहीतर मग आपल्याला बाय रोड जावं लागेल. सो बाय रोड जाताना बघू, आता तुम्हाला अपडेट देतो. चला सरळ सरळ क्रॉफर्ड मार्केटला आलोय. तर तुम्हाला इथे सर्व प्रकारच्या वस्तू मिळतात. मोठं मार्केट आहे. आता इथून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. लेफ्ट घेऊन आपल्याला सरळ सरळ जायचं आहे, एक्सप्रेस वे पकडायचं आहे, फ्री वे सॉरी फ्री वेच्या साईडला जायचं आहे. आता आपण मस्जिद बंदर स्टेशनच्या जवळ आलोय. मॅपने आपल्याला फिरून फिरून आणलंय बरंच. खूप ताडपत्रीची दुकानं तुम्हाला इथे दिसतील. बाकी पण वस्तू इथे तुम्हाला मिळतात, पण मेनली आता मस्जिद बंदरला इथे बाहेर मार्केटमध्ये ताडपत्री दिसतात खूप स्वस्तामध्ये मिळतील ताडपत्री.
चला आता ॲक्च्युली आहे ना काय झालं, मी आता फेरीवाल्यांना फोन केलेला. सो फेरी आमची ऑलमोस्ट चुकलेलीच आहे. ते काय बोलले की जर तुम्ही दहा मिनटं लवकर यायला पाहिजे तुम्हाला फेरी सुटायच्या, तर तो ते घेतात. आणि जर फेरी सुटायच्या टायमात तुम्ही पोचताय तर मग तो कॅप्टनचा कॉल असतो की घ्यायचं की नाही घ्यायचं ते. आणि जर फेरी सुटली आणि तुम्ही पोचलात तर दहा मिनटापर्यंत जर असेल ना पुढे, तर ते लोक काय करतात की तुम्हाला नेक्स्ट फेरीचं तिकीट अरेंज करून देतात जर अवेलेबल असेल तर. फक्त तुम्हाला फिफ्टी पर्सेंट कॉस्ट द्यावी लागते. म्हणजे आमच्या केसमध्ये जर अठराशे रुपये होत होते तर नऊशे रुपये द्यायला लागतात. पण आता नेक्स्ट फेरी जी आहे ना ती अडीच वाजताची आहे. सो आता वाजलेत अकरा वीस. आता झालंय काय की एवढा वेळ तर थांबू नाही शकत, तोपर्यंत बाय रोड आपण पोचू. सो नऊशे रुपये एक्स्ट्रा देण्यापेक्षा त्याच पेट्रोल कॉस्टमध्ये आपण पोचून जाऊ. आता आपण इथून जातोय डायरेक्ट फ्रीवे. फ्रीवेवरनं आपण जाणार आहोत अटल सेतू आणि अटल सेतूवरनं अलिबाग, असा आपला रूट आहे. आता पाऊस आहे, थोडासा कमी झाला आहे, मगाशी जेवढा होता तेवढा नाही आहे. पण काय आता शेवटी फेरी चुकली. अडीच तास मला लागले इथे यायला. सो विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जर तुम्ही येताय तर तुम्ही बघा तुमच्या हिशोबाने प्लॅनिंग करून निघा. माझ्याकडनं आता चुकी झाली आणि इथून आता आपण फ्रीवे चढतोय. हा फ्रीवे आहे. सो फ्रीवे इथूनच चालू होतो. मस्जिद बंदरवरनं आपण लेफ्ट घेतला आणि सरळ, आणि फ्रीवेवरनंच कनेक्टिंग आहे अटल सेतू. तो आपल्याला इथून जायचं आहे अटल सेतूला आणि अटल सेतूवरनं लगेच आपण पनवेलला पोहोचू. जर तुम्ही फ्रीवेनी ट्रॅव्हल करताय ना तर फ्रीवेला पण ऐंशीची स्पीड लिमिट आहे. सो तिथे पण लक्ष ठेवा, कारण की इथे पण स्पीड कॅमेराज आहेत, तुम्हाला फाईन बसू शकतो. आता आम्ही साठच्या स्पीडला आहे, पाऊस आहे. ट्राय करा की साठ सत्तरच्या स्पीडच्या रेंजमध्ये तुम्ही गाडी चालवा. कधी कधी काय होतं, आपण त्या फ्लोमध्ये असतो ना तर पटकन गाडी ऐंशी क्रॉस करून जाते, तर तुम्ही ते लक्षात ठेवा. आता आपण माझगावमध्ये आहोत. माझगाववरनं आता थोड्याच वेळात आपल्याला अटल सेतूचा जो राईट आहे तो येईल. या फ्रीवेवरूनच तो डायरेक्ट आहे राईट. जसं मी म्हटलं इथे स्पीड कॅमेराज आहेत, स्पीड आहे ऐंशीची लिमिट. आणि हो, सोबतच आहे ना सीट बेल्ट पण लावा, कारण आता सध्या स्पीड कॅमेरा सोबत आहे ना सीट बेल्टचा फाईन पण येतो. हा आता आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे.
सरळ आपण गेलो असतो तर मानखुर्द वगैरे आहे ना, तिथपर्यंत हा सरळ फ्री वे आहे. सुस्वागतम अटल बिहारी वाजपेयी शिवडी न्हावा शेवा अटल सेतू. आता आपण अटल सेतू चढलोय. तो अटल सेतू हा पण एक इंजिनिअरिंग मार्वेल आहे. अं, समुद्रावर एकवीस किलोमीटरचा जो हा ब्रिज आहे हा डायरेक्ट आपल्याला कनेक्ट करतो नवी मुंबईशी. नवी मुंबईमध्ये पनवेलला आपण डायरेक्ट एक्झिट करू शकतो. अगदी पंधरा ते वीस मिनिटामध्ये तुम्ही जाऊ शकता. स्पीड लिमिट आहे शंभरची. सो जागोजागी स्पीड कॅमेरेज आहेत, दाखवतो. पाऊस तर नाही आहे, पाऊस कमी आहे, पण झालंय काय की पूर्ण काळोख झालाय. आता आपण तेरा किलोमीटर आलोय ऑलरेडी. ॲक्च्युली दाखवण्यासारखं असं काही नाही आहे म्हणून मी काही शूट नाही केलं, जरा रस्त्यावर फोकस केला. पण आता म्हटलं हे बघा आपण समोर एंटर करतोय नवी मुंबईमध्ये. सो समोर बघा पूर्ण काळोख आहे आणि या सगळ्या बिल्डिंग्स काय भारी वाटतंय. चौदा किलोमीटर आलो, चौदा kilometre. S S multi service अडीचशे रुपये मिनी बसचे, चारशे ट्रकचे, आठशे. ऑलरेडी आपला स्कॅन झाला फास्टॅग.
आता आपण जाणार आहोत टुवर्ड्स अलिबाग, तर मग आपण दुसऱ्या रस्त्याने जाणार आहोत एम I D सीमधून वगैरे. तर त्यामुळे आपण पुढे आलो आणि पुढून जे एन पी टीच्या साईडला जो रस्ता जातो तिथून एक्झिट मारणार आहोत. सो हा J N P T J N P A J आहे तिथे जेव्हा तुम्ही पनवेलवरनं येता तेव्हा तुम्हाला इथून वर चढावं लागतं अटल सेतूसाठी. आता आपण सरळ चाललोय. आता आपण आहे ना खाली उतरलो आणि खाली उतरून आता इथे एक गाव आहे, त्या गावातून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे. सो हा रस्ता जो आहे ना तो मेनली रस्त्यावर असे कंटेनर्स खूप असतात, तर थोडंसं आपल्याला सांभाळून जायचं आहे. पण हा आपल्याला एक शॉर्टकट पडतो, म्हणजे आपल्याला पनवेलला जायची गरज नाही पडत. आपण डायरेक्ट खारपाडा आहे ना, त्या खारपाड्याच्या टोल नाक्याजवळ बाहेर पडतो. या गावाचं नाव जासल असं काहीतरी आहे, आता मला पण नक्की नाही माहिती. इथे बघा हा थोडा प्रॉब्लेम आहे, थोडे ट्रक जास्त असतात या रोडला, कंटेनर. चला आता आपण थोडंसं पुढे आलो आणि चिर्ले रोड म्हणून आहे तिथे आहोत आता. चिर्ले आपल्याला जायचंय सरळ सरळ सरळ. हा रस्ता आता आपल्याला डायरेक्ट जो आपल्याला मुंबई गोवा हायवे कनेक्ट करायचा आहे तर तिथे घेऊन जाईल. ही मोठी बाजारपेठ दिसते जरा, चिर्ले.
समोर खूप पाऊस पडतोय, इथे जरी कमी असला तरी समोर खूप दिसतोय जास्त. बाकी रस्ता मस्त आहे, स्टार्ट टू एंड चांगलाच रस्ता आहे, म्हणजे असं काही टेन्शन नाही आहे, तुम्ही येऊ शकता. फक्त एकच आहे की जर तुम्हाला अटल सेतूने यायचं आहे तर तुम्ही दादरपर्यंत कुठे राहत असाल ना तर तो बेस्ट आहे असं मला वाटतं. बाकी जर तुम्ही बोरिवलीवरून विचार करत असाल तर मग मी रिकमेंड नाही करणार. मग आपला रेग्युलर रूट जो आहे तोच आहे, कारण की दादरवरनं इथे या, म्हणजे मुंबई साईडला या आणि तिथून मग पुन्हा अटल सेतू करून जा, तर तो जास्त वेळ लागतो कम्पॅरेटिव्हली. सो बेस्ट रूट तुम्हाला जर अंधेरी, बोरिवली, विरार या साईडचे तुम्ही असाल तर तुम्ही नक्कीच आपला रेग्युलर रूट आहे तो घ्या. बाकी दादरपर्यंत जे आहेत ते अ-, अटल सेतूने आलात तर तुम्हाला हा बेस्ट रूट आहे. इथे या रस्त्याला हा एक प्रॉब्लेम आहे, रस्ता छोटा आहे आणि आता पाऊस असल्यामुळे जरा अजून थोडेसे काय काय ठिकाणी असे छोटे मोठे खड्डे आहेत, पण हे जास्त नाही आहेत, थोड्या थोडेफारच आहेत. आता आपण आहे ना खारपाड्याच्या एकदम जवळ आलोय, मला वाटतं एक, एक दोन मिनिटामध्ये खारपाडा येईल. पोचलो रे, अगदी एका मिनिटामध्ये पोचलो आपण इथे खारपाड्याच्या इथे. इथून समोरच आपल्याला नॅशनल हायवे सिक्स्टी सिक्स म्हणजेच आपला मुंबई गोवा हायवे दिसतोय, याच्या मागेच आहे तो. फक्त इथे कसं आहे की आपल्याला थोडंसं मागे जावं लागतं, मागे जाऊन युटर्न मारून परत यायचं आपल्याला. लेफ्ट घेऊन आपण सरळ सरळ गेलो म्हणजे इथे समोर हायवेला तर पनवेलला जाऊ, आणि राईट घेतला तर आपण युटर्न मारून आता टुवर्ड्स गोवा म्हणजे आपल्याला अलिबागला जायचं आहे. पण शॉर्टकट आहे हा, बऱ्यापैकी शॉर्टकट आहे, कारण खारपाडा पण तसं बघायला गेलं तर पनवेलवरनं आहे, बऱ्यापैकी लांब आहे. सो इथून फक्त एक काळजी घ्यायची, आपल्याला जेव्हा युटर्न मारायचे इथून तेव्हा इथून जरा बघून, कारण की राईट साईडनी गाड्या येतात. नॅशनल हायवेला लागलेलो आहोत. सो नॅशनल हायवे आता अलिबागपर्यंत जो आहे वडखळ तोपर्यंत तर चांगल्याच कंडिशनमध्ये आहे. त्याचे काही शॉर्ट्स तुम्हाला दाखवेन.
चला आता इथून हा जो रस्ता आहे हा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, कारण हा मोस्टली लोकांचं चुकतं. इथून आपल्याला खाली उतरायचं आहे अलिबागसाठी. सरळ गेलो तर मुंबई गोवा हायवेने आपण गोव्यापर्यंत जाऊ शकतो. अगदी साऊथला तुम्हाला जायचं असेल तरी सरळ रस्ता आहे. आता इथून आपण राईट मारणार आहोत वरखळवरून. सो हा ब्रिज आहे नवीन, त्याच्या खालूनच राईट आहे. चला आता आपण राईट घेतलाय. राईट घेतल्यावर सिंगल रोड होतो. सो त्याच्यामुळे काय आहे की इथे ट्राफिक होतं बऱ्यापैकी. आता आपल्याला या दिशेने किती ट्राफिक आहे माहीत नाही, पण राईट साईडला मी बघतोय ना रिटर्न येण्यासाठी, तर तिथे बऱ्यापैकी गाड्यांची लाईन लागली आहे. पोयनाड आले, पोयनाड, बस स्थानक पोयनाड. इथे ट्राफिक होतं बऱ्यापैकी. आज पण मला वाटतं पाऊस आहे त्याच्यामुळे कमी आहे, नाहीतर मग ट्राफिक तर असतंच. I think संडेला इथे मेन बाजार असतो. मस्त पाऊस आहे, पावसामध्ये गरमागरम वडापाव जर तुम्हाला खायचं असेल तर पोयनाड क्रॉस केलात ना की पुढेच इथे तुम्हाला वडापाव मिळतात. मस्त आहे, दोन वडापाव आपण घेतलेले आहेत. सो तुम्ही आलात तर वडापाव घ्या. आता आपण खाऊया हे आणि मग आपला पुढचा प्रवास करूया. जसं जसं अलिबागच्या जवळ जातं तसं पाऊस वाढत चाललाय आणि आता कार्ले खिंड येईल. गाडी स्लो झाली आहे, ट्राफिक झालंय.
चला आता आपण ऑलमोस्ट कार्ले खिंडीजवळ पोहोचलो आहे. बघा आता आहे ना सरळ गेलो तर अलिबाग आहे आठ किलोमीटरवर. पण झालंय काय की आपल्याला जे रिसॉर्ट आहे ते आहे मांडवा साईडला. सो आयडियली रोरोनी जर येतोय ना आपण तर आपण मांडवावरनं अगदी पाच दहा मिनिटात पोहोचलो असतो त्या रिसॉर्टला. पण फेरी मिस झाल्यामुळे आपल्याला एवढं फिरून जावं लागतं. आता इथून पण मला चौदा किलोमीटर ट्रॅव्हल करायचं आहे. तर आता इथून आपण राईट मारतोय, रेवस मांडवासाठी आपल्याला राईट मारायचं आहे. आणि जर आपण सरळ गेलो असतो तर अलिबागला गेलो असतो. चला आता आपण कनेक्ट झालो. जो अलिबाग वाला जो रस्ता आहे ना इथून आता आपण राईट मारणार आहोत. तर अलिबाग रेवस मांडवा जो रोड आहे तो समोर दिसतोय. तर आपण शॉर्टकटने आलो आणि डायरेक्ट आपण आता इथून राईट मारणार आहोत. सो हा आहे कनकेश्वर फाटा, अलिबागमधलं वन ऑफ the famous मंदिर कनकेश्वर. तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. इथून आता आपण राईट मारतोय कारण आपल्याला मांडवाला जायचं आहे. लेफ्ट मारला असता आपण तर आपण अलिबागला गेलो असतो. थोडंसंच पुढे आलो की चोंडी नाका येतो. सो हा चोंडी नाका आहे. इथून लेफ्ट मारला की आपण किहीमला जातो आणि सरळ टुवर्ड्स मांडवा. तर हा पण एक मेन स्पॉट आहे चोंडी नाका. आता आपण इथून आहे ना लेफ्ट मारतोय नागेश्वर मंदिर आवासच्या दिशेने. सो आवास बीचच्या जवळ आपण आज स्टेसाठी चाललोय. मस्त आंबे वगैरे लागलेत. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये. मुंबईवरून आपण पाहिलं की किती पाऊस होता ते. मुंबईवरून आपण निघालो बोरिवलीवरून. मला जवळपास दोन ते अडीच तास लागले फक्त भाऊचा धक्का जे आहे त्याच्या जवळपास जायला आणि आपली त्या ट्रॅफिकमध्ये आणि पावसामध्ये फेरी मिस झाली. आता आपण आवासमध्ये आहोत. आवासमध्ये आपण अगदी ही एक प्रॉपर्टी आहे ती एक्सप्लोअर करणार आहोत. तर त्याचा व्हिडिओ जो आहे तो नेक्स्ट येईल, तो तुम्ही नक्की बघा. आता आपण इथेच थांबलो. तुम्हाला रोड अपडेट सगळ्या दिलेले आहेत. तुम्ही अगदी मुंबईवरून बाय फेरी पण येऊ शकता किंवा बाय रोड येऊ शकता. रस्ता खूप चांगला आहे, म्हणजे रस्ता चांगलाच आहे. अं, फक्त कार्ले खिंडीवरनं जे आपण आतमध्ये आलो ना तर ते थोडंसं शॉर्ट आहे, म्हणजे थोडंसं खराब आहे. बाकी तर मजा आली, म्हणजे एक्सपिरियन्स चांगला होता ड्रायव्हिंगचा. पावसाळा ॲक्च्युली मेमध्ये हा एक्सपिरियन्स खूप रेअर आहे, तो आपण घेतला आहे. मला वाटतं हा व्हिडिओ तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे, कारण की आता फेरी बंद झाल्या आहेत ज्या गेटवे ऑफ इंडियावरून अ, अलिबागला येण्यासाठी आहेत. तर रोरो चालू आहे, जमलंच तर मी रिटर्न जाताना रोरोनी जाणार आहे. सो तो पण व्हिडिओ आपण कव्हर करू, म्हणजे तुम्हाला रोरोची पण सगळी माहिती मिळेल. रोरो चालू असते पावसाळ्यात ना. तर आता चला भेटूया असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.